हे अभिषेक, तुम्ही दोघं काय करा, सर्वांना एक एक कार्ड हे करून टाका.
ज्याच्या जागेला जाऊन देऊ आपण.
तुमच्या हातानंच हे. चालेल सर.
वर येण्यापेक्षा मी जागाला येऊन तुम्हाला देतो.
हा, येस सर.
काय बाकी काय बोलायचं?
बाकी तुमची आणखीन काही?
रेशन कार्ड दिव्यांगांना द्यायचा सरकारने मान्य केला. जेवढे बी ऑनलाईन आता रेशन कार्ड झालेले अंत्योदयामध्ये प्रत्येकाला ह्या महिन्यापासून, म्हणजे डिसेंबर का जानेवारी महिन्यापासून तुम्हाला प्रत्येकाला प्रत्येकाला गव्हर्नमेंटने जेवढं ठरवून दिलेलं धान्य आहे ते फ्री ऑफ कास्ट, मला वाटतं 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू असं काहीतरी आहे, ते तुम्हाला ते मिळणार आहे. 16-19 अशा पद्धतीने तुम्हाला रेशन तुम्हाला रेशन दुकानदार जे दिलेले आहे त्या ठिकाणी आपण ते घेऊ शकतात. मला वाटतं गव्हर्नमेंटनं परत स्कीम काढली. तुम्ही जो ऑनलाईन करताना जो मोबाईल नंबर जो दिलेला आहे त्या नंबरवर सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट तर्फे SMS येतो की तुम्ही तुमचं धान्य घेऊन एवढं एवढं जे आहे ते तुम्हाला SMS द्वारे सुद्धा कळणार आहे, म्हणजे तुम्हाला कुठं अडचणीचं जाणार नाही. आलं लक्षात? आणि दुसरं एक मी आव्हान करतो सर, बऱ्याच जणांचा मला वाटतं KYCचा एक प्रॉब्लेम होता, तर मागे एक केस झाली होती, पण मुंडे साहेबांनी खूप सहकार्य केलं, त्यामुळे एक दोन दिव्यांगाला राशन दुकानदारांनी घरी जाऊन KYC करून घेतलं. ज्यांना चालता येत नाही, फिरता येत नाही, अशा ज्या असतील तर ते पण तुम्ही तसा एक रेशन दुकानदाराला जर आदेश पारित केला तर ते बरं होईल की ज्यांना चालता फिरता येत नाही ते तेवढं एक सहकार्य करावं, एवढंच बोलतो माझं. परत सर्वांना दिव्यांग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रेस मीडियाचे धन्यवाद, ती इथं आले आणि त्यांना आमचं बातमी कव्हर केले त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
तुम्हाला जे आज कार्ड देणार आहे आपण, ते कार्ड धान्य घ्या, मेसेज येईल, मेसेज आला दुकानात जावा किंवा दुकानदाराला मागून द्या, काही करा, पण तुम्हाला जर अडचण असेल तर दुकानदार पासून खूप सहकार्य करतील. अध्यक्षांना पण आम्ही विनंती करतो, जर दुकानदाराला जर खरोखर जास्त अपंग असतील तर त्यांना तिथं जाऊन पोच करून जरी सांगितलं तरी चालेल. की फक्त तो धान्य तुम्ही घ्या, धान्य वाया जाऊ देऊ नका. दर महिन्याला धान्य तर जर नाही आलं तर मला सांगा, फक्त त्या महिन्यातलं धान्य त्या महिन्यात उचलावं लागतं. आणि दुसऱ्या महिन्यात गेलं, 2 महिन्यात तर 3 महिन्यात असं नाही करत. ज्या त्या महिन्यात तुम्ही धान्य स्वतः घ्या. तुम्ही जरी दिव्यांग असला तर मनाने चांगले आहात तुम्ही, सुदृढ आहात असं मनात आता हे करू नका आपण दिव्यांग आहे, हे आपल्याला काही भेदभावच नाही आहे. ते शासनाची स्कीम आपलं सहकार्य. बोला.
आज 3 डिसेंबर, हा 3 डिसेंबर हा जो दिवस आहे, हा 3 डिसेंबरचा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तो WHO आणि स्वास्थ्य विभाग आणि संयुक्त राष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होतो आणि याच्यात दिव्यांगामध्ये जागृती व्हावी आणि त्यांच्यामध्ये जो तो उत्स्फूर्त जे तर काम करण्याची संधी त्यांना भेटावी याच्यासाठी आहे. आणि जसे आता कालवे सरांनी सांगितलं, मी आपल्याला हे बोलू इच्छितो, आपले तत्कालीन तहसीलदार राजपूत साहेब तेव्हापासून दरवर्षी आपण दिव्यांगांना खास करून 3 डिसेंबरला राशन कार्ड वितरित करत आहोत. तेव्हापासून रेग्युलर चालू आहे. भारतीय ऑल मीडिया सुरक्षा फॉरम ऑफ इंडियाचा मी राष्ट्रीय महासचिव असताना ही योजना आपण सुरू केलेली आहे. तेव्हापासून त्यांना रिक्वेस्ट केली ती सरांना, तर तेव्हापासून सरांनी एक उपक्रम घेऊन दिव्यांगाला इथे बोलवतात. कालवे सर त्याच्यामध्ये मस्त सहकार्य करतात. ते दिव्यांगाचे कार्ड जमा करून त्यांचे बनवाय.
इथं सगळ्यात सहकार्य जास्त वसीम अहमदचे आहे.
हाँ, वसीम भाई तो है. त्या टाइमाला वसीम वसीम भाई का बहुत ज्यादा सपोर्ट था कि वो टाइम में हमारे को कार्ड जमा करने के वास्ते बहुत सपोर्ट कर रहे थे वसीम भाई ने. तर तेव्हापासून आपण करतो. आणि याच्या बरोबर जसं कालवे सरांनी जे सांगितलं ई केवायसीचं, तर आमचे दुकानदार, मी दुकानदाराकडून आपल्याला गवाही देतो का तुमचे ज्यांचे केवायसी दुकानदार कधी घरी येऊन नाही करत असेल, म्हणजे त्याचे तीन ऑप्शन आता शासनाकडून आपल्याला भेटलेले, ओटी म्हणजे एक स्कॅन करून आपण घेऊ शकतो किंवा थंब घेऊन तुमचा नाही झाला त्याच्यात, तर त्याच्यानंतर तिसरा पर्याय साहेबांचा मी मार्गदर्शन घेतो, आपले नायब साहेबांचं, तहसीलदार साहेबांचं, डीएस साहेबांचं, त्या हिशोबाने काम करतो. पण तुम्ही वंचित राहणार नाही याच्यासाठी मी साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो. म्हणजे आपण आतापर्यंत जे कार्ड इश्यू केले ते कार्ड आपण पहिले इश्यू करून देत होतो, 2-4 महिन्यात त्यांचं धान्य सुरू होत होतं. पण या बारीला साहेबांनी जे सांगितलं, माझं मन भरून आला का दिव्यांग बांधवांना डिसेंबरमध्येच ते मुंडे साहेबांचं खास त्याच्यात काम राहिलेलं आहे का त्यांनी ते कार्ड जे आहे ते ऑनलाईन केले आणि ऑनलाईन करून या महिन्यातच ज्या दुकानात तुमचे कार्ड आहे, दुकानदाराशी तक्रार न करता आम्ही दुकानदारांना तसा मेसेज देऊ, जितके दिव्यांगाचे कार्ड येतील तुम्हाला याच महिन्यात ते धान्य भेटणार आहे, याच महिन्यात तुम्हाला ते धान्य भेटतील, ते देतील. आम्ही इथून साहेबाकडून घेऊन घेऊ, साहेब आम्हाला देऊन देतील वाढवून, कधी नाही बी दिलेलं असेल तर. पण माझी ही विनंती आपल्याला आहे की आपण बी दुकानदाराला सहकार्य करताना फक्त तुम्ही एकटे व्यक्ती त्याच्यात नाही आहात, तुमच्या घरातले जे इतर व्यक्ती आहे त्यांना धान्य घेण्यासाठी दुकानावर पाठवा, म्हणजे तुम्हाला तकलीफ त्याच्यात होणार नाही. म्हणजे आमच्याजवळ लाईनीने कोणी दुकानदार रांग लावून वाटप करतं, कोणी आधार कार्ड जमा करून मन थंब घेऊन वाटप करतं, त्याच्यासाठी ते डिस्टर्ब नाही व्हावं त्याच्यासाठी तुमच्याकडून हीच आमची अपेक्षा आहे की तुम्ही स्वतः तिथे येऊन परेशान न होता तुमच्या घरात परिवारात जे चांगला माणूस असेल, जे दिव्यांगजन असेल त्याला धान्य घ्यायला पाठवत जा, म्हणजे त्याचा थंबी त्याच्यात येतं, त्याच्या थंबावर बी आम्ही देऊ शकतो. तर ते हा फॅमिली कुटुंबामध्ये. तर मी राशन दुकानदार सिल्लोड तालुका संघटनेकडून All India Fair Price Shopkeepers Federation आणि आमची अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार संघटनेकडून आपण सर्व राज्यातील दिव्यांगाचे जे आहेत मी हार्दिक जे आहे तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपले सहकार्य आम्हाला दुकानदारांना हमेशा राहील. म्हणजे सर्वात जास्त तुमचं जे सहकार्य आम्हाला पाहिजे, तो दुआ से जो है तो जिंदगी बदल जाती और आप लोगों की दुआएं अगर मिल गई हमारे को तो हमारी कामयाबी हो जाएगी. तो इसके वास्ते मैं यही बोलना चाहूंगा, हेच मी तुम्हाला बोलू इच्छितो का आपण जे तर कधी दुकानदाराशी म्हणजे मिस होऊ शकतं, पण दुकानदार तुम्हाला निश्चित देणार आहे. नाही कधी झालं तर तुम्ही आम्हाला सांगा, कालवे साहेबाला सांगा, आम्ही त्याचा प्रयत्न करू, आम्ही साहेबापर्यंत त्याचा पाठपुरावा करू आणि ते काम करून तुमचं देऊ. हे इतके दोन शब्द सांगून आपण जे कारणासाठी आलात तहसीलमध्ये त्याच्याबद्दल आपले धन्यवाद. ठीक आहे सर.
2 मिनिट मी बोलतो.